रहिमतपूर, मयुरी तुपे यांना महिलांचा वाढता पाठिंबा, विकासाच्या निर्धारासह प्रचाराला वेग. रहिमतपूर शहरातील वॉर्ड क्रमांक 1 मध्ये भाजपच्या अधिकृत नगरसेविका उमेदवार सौ मयुरी विकास तुपे आणि नगरसेवक उमेदवार विक्रम विठ्ठलराव माने यांच्या प्रचाराला महिलांसह सर्वसामान्य नागरिकांचा वाढता प्रतिसाद मिळत आहे. लोकांचा शुभ आशीर्वाद आणि महिला भगिनींचा वाढता पाठिंबा यामुळे माझा विजय निश्चित आहे, असा विश्वास सौ मयुरी तुपे यांनी व्यक्त केला. घरातूनच राजकीय वारसा लाभलेला आणि विकासाची जाण असलेली उमेदवार म्हणून मयुरी तुपे यांना महिला नेतृत्वाची मंगलमय शान अशी ओळख मिळाली आहे. मी निर्धार केला आहे तो विकासाचा. शेवटपर्यंत अखंड सेवा हेच माझं ध्येय आहे, असे त्या म्हणाल्या. नगरसेविका पदासाठी निवडून आल्यास वॉर्ड तसेच संपूर्ण शहरासाठी विकासाची नवी दिशा देण्याचा आपला संकल्प असल्याचे त्यांनी सांगितले. आपल्या हक्काची ताई म्हणून मी जनसेवेचा आणि विकासाचा नवा अध्याय सुरू करणार आहे. शहरात परिवर्तन घडवण्यासाठी सर्वांची एकी व साथ आवश्यक आहे, असेही त्यांनी म्हटले. भाजपच्या कमळ चिन्हावर मतदान करण्याचे आवाहन करताना त्यांनी पुढे सांगितले, देशात राज्य आपले, राज्यात राज्य आपले, आता आपल्या शहरातही राज्य आपलेच. यासाठी कमळ चिन्हासमोरील बटन दाबून मला विजयी करा. वॉर्ड क्रमांक 1 मधून भाजपच्या अधिकृत उमेदवार सौ मयुरी विकास तुपे, विक्रम विठ्ठलराव माने तसेच नगराध्यक्षपदासाठी वैशाली निलेश माने या सर्व उमेदवारांच्या प्रचाराला वेग आला असून शहरात आगामी निवडणुकीची चुरस वाढली आहे. बातमी HB Bapu, Lokvarta MH11 news, Rahimatpur, Satara.